अहो दान करा, धर्म करा, अहो वासुदेवाला. बर बर.
आज नेमकं असं झालं की आपल्या घराजवळ सकाळी पिंगळा ही आपली संस्कृती जागवणारी आणि आत्ता वासुदेव या दोघांच्या आजच्या या मुहूर्तावर आपल्या घरामध्ये भेटी झालेल्या आहेत. हा वासुदेव डोक्यावर मोरपिसांची टोपी घातलेला आणि सकाळी जो पिंगळा होता त्याच्या हातात कंदील असलेला, असा वेगवेगळी ही लोकसंस्कृती जपणारी आपली मंडळी आहेत.
माझ्या भगवंता आणि तू दिनू दया, ओ सत्य नारायणा, माझी नाव किनाऱ्याला लाव.
सत्यनारायणाला, पांडुरंग हरीला, गुरुदत्ताला सवाष्णीचं दान होतं आनंदाच्या वेळेला, महालक्ष्मीच्या वेळेला, पिंगळा बोले महाद्वारीला, त्याच्या अलंकारीला, चौथ्या परारीला, गुरुनाथाला, राम रामाच्या वेळेला, पिंगळ्याच्या सुखाला, पिंगळा बोले महाद्वारीला, त्याच्या अलंकारीला, चौथ्या परारीला, गुरुनाथाला.